ह्यांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळे ह्यांनी जी देवळं पाडली, सर्वसामान्यांची कुटुंब उद्ध्वस्त करण्याची कामं केलेली आहे. पूर्ण नगर दक्षिणमध्ये फक्त पारनेरमध्येच अतिक्रमण होतं का? पण नाही, सुडाचं राजकारण. ह्यांना पराजय दिसल्यामुळे ह्यांनी हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. देव मंदिरं पाडली, सामाजिक भावना दुखावल्या लोकांच्या. हा देव मंदिर काय असं कुणी वैयक्तिक ह्याच्यासाठी केलेलं नव्हतं. हा लोकांच्या भावना असतात त्यासोबत, ते सुद्धा पाडण्याचं काम यांनी केलेलं आहे. पण सर्वसामान्य जनतेने मतदानातून त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे.
आपण जर पाहिलं, हजारोच्या संख्येने या ठिकाणी निलेश लंके यांचे कार्यकर्ते या ठिकाणी आपल्याला जमलेले दिसत आहेत आणि त्यांच्या नेमकी मनातल्या भावना काय आहेत किंवा त्यांना आता कुठली विकास कामं, लंकेंचा एक डायलॉग सध्या चर्चेचा विषय ठरतोय. मी पुन्हा रिपीट करीत नाही. मी एकदा एखादी निवडणूक लढवली की पुन्हा रिपीट करीत नाही.
निलेश लंके साहेबांचं ग्रामपंचायत सदस्य असू, ग्रामपंचायत सरपंच असू, पंचायत समिती असू, जिल्हा परिषद असू आणि
आणि लढत जर पाहिलं तर एक प्रस्थापित एका साईडला आणि तुम्ही सर्वजण एक सामान्य म्हणून निलेश लंकेंच्या बाजूला होते. या लढतीबद्दल तुम्ही काय म्हणाल?
अहमदनगर दक्षिण लोकसभा अर्थात अहिल्यानगरच्या या लोकसभेला निलेश लंकेची उमेदवारी निश्चित झाली महाविकास आघाडीकडनं, त्या दिवशीचा निकाल जाहीर झालेला होता. या औपचारिकता होती. मी तरी स्वतः पहिल्याच प्रेसमध्ये सांगितलं होतं, ही जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची लढाई आहे. आजच्या निकालातनं जनशक्ती प्रभावी ठरलेली आहे. सर्वसामान्यातला आपला असा वाटणारा एक कार्यकर्ता, लोकांनी घडवलेला कार्यकर्ता आज लोकांनी खासदार म्हणून घडवला आहे आणि हे सिद्ध झालं. लोकशाहीमध्ये निकोप स्पर्धा असेल तर जनशक्ती ही प्रभावी ठरते. समोरच्या कुठल्याही ताकदीचा प्रभाव यावेळेस लोकांच्या मनावर पडला नाही आणि आपलाच खासदार असला पाहिजे ह्या भावनेतून लोकांनी ही निवडणूक हातात घेतली. या ठिकाणी समोरच्या जो उमेदवार होता त्यांनी अनेक प्रकारे सगळ्या कार्यकर्त्यांना त्रास झालेला आहे, सामान्य लोकांना त्रास झालेला आहे. माझ्या शेजारी अनिल भैया राठोड हे स्वर्गीय शिवसेनेचे उपनेते, नगर शहराचा एक वाघ म्हणून ओळखला जातो, त्यांचे चिरंजीव विक्रम आहेत. सर्वच कार्यकर्त्यांनी यावेळेस मनापासून निलेश लंकेंना विजय करायचा हा संकल्प केला आणि लोकांनी आमचा आज संदेश आम्हाला दिलाय, तो जनशक्तीचा दिला.
आता तुमची सुद्धा आमदारकी, असं अनेकांचं म्हणणं आहे की बाबा तुमच्यावरती निलेश लंकेंचा किंवा विक्रम दादांवरती सुद्धा एक निलेश लंकेंचं प्रचंड प्रेम आहे आणि तर ही आमदारकी
एक मिनिट.
भावी आमदार काकांचा.
एक मिनिट, एक मिनिट. ही लढाई खरं तर प्रताप काका ढाकणे यांच्यासाठी जी विधानसभेची 2024 ची लढाई ही अत्यंत सोयीस्कर राहणार आहे असं अनेकांचं म्हणणं आहे. कारण आणि निलेश लंके यांचं विशेष प्रेम किंवा त्यांच्या प्रत्येक भाषणातून तुमचं नाव असेल, अनिल भाई यांचं नाव असेल, विक्रम दादांचं नाव असेल किंवा तुमच्यावरती विशेष प्रेम निलेश लंकेंचं पाहायला मिळतंय आणि या आमदारकी
असं काही नाहीये. निलेश लंकेंचं प्रेम सगळ्याच कार्यकर्त्यावरती सारख्या प्रमाणात आहे. हा, राजकीय जीवनामध्ये निलेश लंकेंची एक कार्यकर्ता, एक शिवसैनिक म्हणून जडणघडण झाली, ती स्वर्गीय अनिल भैयांच्या माध्यमातून झाली. अनिल भैयांचा एक लाडका कार्यकर्ता म्हणून निलेश लंकेंची राजकारणातलं व्यक्तिमत्व घडलेलं आहे. आणि साहजिकपणानं आज स्वर्गीय अनिल भैया दुर्दैवानं आमच्यात नाही. अनिल भैयाचे माझे स्नेहाचे संबंध, खूप स्नेहाचे संबंध होते. अकाली निधन झालं, पण आज विक्रम त्यांच्या माध्यमातून शहरामध्ये एक धाडसीपणानं युवक म्हणून कार्यकर्ता करताना दिसतोय. आणि मीही एक संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे आणि निलेश देखील संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे. आणि मग कदाचित निलेशला आमच्याबद्दल आत्मीयता असेल, संघर्ष करणारा संघर्ष करणाऱ्या माणसाला साथ देत असतो.
परंतु अजून एक प्रश्न तुम्हाला विचारतो, नगरमधले दिग्गज राजकारणी पैशावरती फुटले असे आरोप केले गेले, परंतु तुम्ही कोणीही फुटलं नाही किंवा तुम्ही खंबीरपणे या निलेश लंकेंच्या एका सामान्य माणसाच्या पाठीमागे तुम्ही उभे राहिले आणि नगर दक्षिणची लढाई खरं तर ही सगळ्यात तुम्हा आंबा सर्वांमुळेच खरं तर यशस्वी झाली.
महाराष्ट्रामध्ये स्वाभिमान काय असतो हे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी शिकवलेलं आहे, हे आदरणीय पवार साहेबांनी शिकवलेलं आहे. महाराष्ट्रातलं राजकारण घडलं पण पवार साहेब बदले नाहीत, उद्धव साहेब बदलले नाहीत, त्यांची निष्ठा विचारावरची पक्की राहिली आणि आम्ही त्यांचे चेले आहोत. आम्हाला देखील स्वाभिमान हा जपलाच पाहिजे, हे आमचे गुरु शिक्षण आहे, ते आम्ही प्रमाणे पाळलेले आहे. आम्हाला पैशाचा नाही, आम्हाला जनतेचं प्रेम हवंय.
तुम्हाला काय वाटतंय नगर दक्षिणच्या विजयाबद्दल काय सांगाल?
आज या ठिकाणी काका म्हटल्याप्रमाणे आज जनशक्ती वर्सेस धनशक्ती होती. आज जनशक्ती जिंकलेली आहे. हा विजय कोणत्या एकाचा नसून हा आमच्या सगळ्यांचा आहे. म्हणजे प्रत्येक प्रत्येक सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून प्रत्येक नेत्याचा आहे. या ठिकाणी कोणत्याच नेत्याने किंवा कोणत्याच कार्यकर्त्याने मी नेता आहे, मी माझ्या मागे चला असं न करता सगळ्यांनी कार्यकर्त्यासारखं आम्ही एक संघ लढलो. आणि या नगर शहराची खासियत आहे, इथं कधीच धनशक्ती जिंकलेली नाहीये. मागच्या निवडणुकीला सुद्धा अनिल भैया राठोड हे यांच्या पाठीमागे उभे होते. नगर शहरातली दहशत, ताबेमारी विरोधात उभे होते, त्यामुळे सुजय विखे सोबत उभे राहिले. आणि आज त्यांनी तो पूर्ण सगळं सोडून त्यांनी जे गुंड लोक आहे त्यांची साथ दिली. आज सर्वसामान्य नागरिकांना कोणी न्याय देणारा नगर शहरात नाही, नगर जिल्ह्यात नव्हता, पण नगर शहरांनी ठरवलं. तुम्ही आज बघितलं असेल, जनशक्ती कायम जिंकली आहे. 25 वर्ष अनिल भैया राठोड जे ज्यूसची गाडी होती त्यांना निवडून दिलं. तर निलेश लंके हे त्यांचे सर्वसामान्य माणसाला नगरची जनता ही चांगल्या उमेदवारांना नक्कीच न्याय देते आणि यावेळेस जनतेने न्याय दिलेला आहे आणि कौल पूर्ण दिलेला आहे.
नगर जिल्ह्याच्या दोन्हीही जागा आघाडीच्या पदरात पडल्यात. निलेश लंके खासदार झालेत, भाऊसाहेब वाकचौरे साहेब खासदार झालेत. एकाच वाक्यात एवढंच सांगेल आणि विषय संपेल, नगर जिल्ह्याचा आणि कार्यकर्त्यांचा, सामान्य माणसाचा श्वास मोकळा झालाय.
नेत्यांकडून मागणार ते आता जाणून घेणं गरजेचं आहे. काय वाटतं तुम्हाला लोकसभेच्या निवडणुकीबद्दल काय सांगाल?
या विजयाबद्दल काय सांगाल?
लंके साहेब, लंके साहेबच पाहिजे आपल्याला.
काय वाटतं तुम्हाला?
हा सर्वसामान्य जनतेचा विजय आहे. नगर दक्षिणच्या सर्व मतदारांचं निलेश लंके साहेबांच्या वतीनं जाहीर आभार आणि अशीच वाटचाल यापुढेही चालू राहणार आहे. सर्व तळागाळातल्या, ग्रामीण भागातल्या, शहरातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी निलेश लंके साहेबांना भरघोस मतांनी निवडून दिल्याबद्दल त्यांचं सर्वांचं अभिनंदन.
काय वाटतं?
पैशाचा माजलाय चालत नाही.
आता आपण जर पाहिलं सुपा MIDC मध्ये नगर जिल्ह्यामध्ये फक्त काय सुपा MIDCचं अतिक्रमण होतं का असं अनेकांचं म्हणणं होतं.
अतिक्रमण.
नेमकी मग सुपा MIDCचं किंवा निलेश लंकेंचं ऑफिस जमीन उद्ध्वस्त करणं जे केलं गेलं ते जाणीवपूर्वक केलं गेलं असं अनेकांचं म्हणणं आहे. काय वाटतं?
आता हे केलं ना, त्यांना माहित होतं ना आम्ही येणार नाही निवडून. आता त्यांचे काही चाळे करू राहिले ना ते. हा? आता ते त्यांचे चाळे त्यांना काहीतरी पाहिजे ना, आहे का नाही? नुसतं पैसे असो माझं मत नाही, गरीबाचा विजय असतो.
म्हणजे इथं तुमचं म्हणणं आहे की बाबा ही लढाई आहे सामान्यांनी हातात घेतलेली लढाई होती.
सामान्य सामान्य दैवत दैवत निलेश लंके साहेब.
काय वाटतं तुम्हाला? या
सर्वसामान्य माणसांचा
ही निवडणूक सर्वसामान्य जनतेने घेतली होती हातामध्ये आणि निलेश लंके सारखा देव माणूस या जनतेला मिळाला आणि एक 50 वर्षाचं साम्राज्य नगर जिल्ह्यात एक भाजवलं. 50 वर्षाचे साम्राज्य हुकुमशाहीला निलेश लंके साहेबांनी नेस्तनाबूत केलं. असा हा देव माणूस निलेश लंके प्रत्येक गोरगरीब जनतेचा ताईत आहे.
सुपा MIDC जी डेव्हलप झाली कशा पद्धतीने नगरची MIDC का डेव्हलप झाली नाही किंवा होऊ दिली गेली नाही? काय वाटतं नगरमध्ये आता IT sector येणार का किंवा नगर दक्षिणला पाटपाणी येणार का? काय सांगाल?
नाही, नगर MIDC जर सांगायचं झालं तर 50 वर्ष यांची सत्ता होता. यांनी सगळीकडं म्हणजे प्रत्येक तालुक्यामध्ये काम रोखवणं वगैरे सगळे यांनी 50 वर्ष निलेश लंके साहेबांनी जसं सुपा MIDCचं हे केलं, एकदम म्हणजे पुढे MIDC सुपीक म्हणजे एकदम त्याला हे केलं, त्याप्रमाणे कर्जत असेल, जामखेड असेल, शेवगाव पाथर्डी असेल, श्रीगोंदा असेल, परत राहुरी असेल, या ठिकाणी लंके साहेब प्रत्येक तालुक्यासाठी MIDC आणेल आणि बेरोजगार तरुण असेल त्या तरुणाला हाताला रोजगार मिळेल. हे पण नेत्यांच्या म्हणजे देण्यात ते गोरगरिबांची सेवा हाच त्यांचा, कोणत्याही गोरगरिबाच्या मुलांना हाताला काम मिळायला पाहिजे त्यांचं पहिलं उद्दिष्ट, आणि जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे, दक्षिण नगरचा विकास झाला पाहिजे, हे नेत्यांचं परिवर्तन झालं पाहिजे.
इलेक्शनमध्ये तुम्हाला सांगतो 101% परिवर्तन हे होणारच. जे काय चालले होते हुकुमशाही, हुकुमशाही दादागिरी हे सगळं संपुष्टात आलेले आहे.
प्रत्येक प्रत्येक तालुक्यात MIDC होणार.
आता निलेश लंके साहेब हे खासदार झालेले आहेत, परंतु याचा अर्थ असा सर्वसाधारण गोरगरिबांना न्याय मिळणार आहे आणि शेतकरी वर्गांना न्याय मिळणार आहे. खऱ्या अर्थाने शेतकरी वर्गांना, शेतकरी जे बांधव आहे त्यांना खऱ्या अर्थाने आज निलेश लंके साहेब निवडून आलेले आहेत, याचा नक्कीच फायदा होणार आहे.
हे सर्वसामान्यांचंच हे श्रेय आहे आणि पैसा म्हणून काय सर्व कोणी पैशाकडे बघत नाही. जो माणूस एकनिष्ठ आहे तो एकनिष्ठच राहणार आणि त्याच्यातून आहे ना सर्वांचा विकास. आणि लंके साहेबांनी सांगितलंय प्रत्येक तालुक्यामध्ये तालुक्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये MIDC उभारणार म्हणजे उभारणार आणि त्यांचा जो शब्द तो कर करून दाखवणार.
ही निवडणूक सर्वसाधारण
आणि पाण्याचा प्रश्न आहे तर पाण्याचा प्रश्न हा 100% सोडून 5 वर्षात नाही, 4 वर्षात तुम्ही फक्त एवढं वाट बघा की हा प्रश्न 100% सुटणार म्हणजे सुटणार. गोरगरीब जनतेचे यांना सर्व प्रश्न सोडवण्याचा 100% प्रयत्न करणार निलेश लंके साहेब.
आता आपण पाहिलं निलेश.